नमस्कार सगळ्यांना, आपलं स्वागत आहे खान्देशी तापी ब्लॉगमध्ये. आज आपण kolambi fry आणि सुरमई फ्राय बनवणार आहे. हे पहा, मी साहित्य घेतलेलं आहे. काय काय घ्यायचं ते मी अद्रक घेतलेलं आहे आणि लसूण घेतला आहे आणि कोथिंबीर आहे आणि निंबू आहे. पहिले आपण कोळंबीला निंबू लावून द्यायचा, असं सुरमईला बी लावायचं बरं का. बी काढून घ्यायची, बी पडून गेले काढावं लागते. आणि तुम्हाला आवडली तर नक्की सबस्क्राईब करा,
लाईक आणि शेअर पण करा.
शेअर करा. हां, आणि माझे हे व्हिडिओ आधी करून घेते मी, कारण पुढं मार्गशीरचा महिना येईल, त्याच्यामुळं खाणं होत नाही, म्हणून मी आधीच करून ठेवते. जेवढे 10-12 व्हिडिओ असतील तेवढे करून घेते मी रोज रोज एक एक, म्हणजे आपल्याला टाकायला बरं राहता. हे पहा, सुरमई फ्राय आहे, 4 पीस आहे. आणि आता काय करायचं आपण माहिती आहे का, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर पेस्ट करायची. मी पाटा धुतलेला आहे. हे बघा, आपलं वाटण झालेलं आहे वाटून. मी आता काय करते, पहिले फिशला लावते बारीक बारीक. हे पहा, असं लसूण आणि अद्रक कोथिंबीरची पेस्ट ही. पहिले निंबू लावून दिलेला आहे आपण, निंबू मीठ नाही लावलं आहे बरं का मी अजून, मीठ नंतर लावेल. अशी बारीक बारीक लावून द्यायची पूर्ण सुरमईला. आणि हीच कोळंबीला पण लावायची आपल्याला. आणि तिखट पण थोडं थोडं असं लावून द्यायचं बारीक बारीक. मीठ पण थोडंसं नॉर्मल टाकायचं. हे पहा, लगेच दुसऱ्या साईडला बी तसंच करायचं.
आता आपण कोळंबीला पण तसंच पूर्ण लावून देऊ आणि तिखट वगैरे पण टाकून घेऊ त्याच्यात. हे पहा, तुम्हाला जेवढं लागेल तेवढं अंदाजे तिखट टाका. मीठ पण लगेच टाकून द्यायचं, थोडंच टाका, जास्त नका, कारण आपण रव्यामध्ये तळणार आहे. फक्त लावून ठेवा 10 मिनटं.
म्हणजे त्याला मॅरिनेट करायचं आहे.
हां, 10 मिनटं लावून घ्यायचं. हे पहा, असं मस्त एकजीव. निंबू पण लावलेला आहे बरं का मी. आणि तुम्हाला आवडला तर नक्की सबस्क्राईब करा आणि करून बघा एकदा, चवीला खूप मस्त लागतं अशी, कारण अद्रक आणि लसूणची पेस्ट खूप चविष्ट लागतात. हे पहा, मी तावा घेतलेला होता मागच्या व्हिडिओला तुम्हाला दाखवलेला आहे. आता मी त्याच्यात तेल टाकते आणि याच्यातच तळते. हे पहा, कारण लागेल तेल थोडं, 3 पड्या टाकलं मी. हे पहा, मी रवा घेतलेला आहे बस एवढा. आणि परत थोडंसं चटणी टाकते त्याच्यात लाल. हे पहा, आणि थोडंसं मीठ घालते आणि थोडा मसाला आहे माझा घरगुती काळा, तो पण टाकते. हे पहा, असं कालून घ्यायचं बस. आपण कोळंबी करायची.
आणि आपलं तेल गरम होतंय का झालं?
तेल तापलंय, तापलंय. हे पहा,
एकदम भारी दिसतंय ते तेलमध्ये. आणि रेसिपी तुम्ही पण एकदा घरी करून पहा.
करून बघा. आणि मी म्हणजे हाऊस म्हणून मातीचा तावा आणला, कारण खूप लोक बनवता मातीच्या भांड्यांमध्ये, मलाही आवडलं ते म्हणून मी आणला. आणि 100 रुपयात काही महाग नाही आहे. तुम्हाला आवडला तर नक्की आणून बघा. असं तळायचे मस्तपैकी, तुम्हालाही आवडतील. हे पहा, आता मी एक बाजू शेकली त्याची, दुसरी बाजू शेकायची आपण. हे पहा, मस्त झाले पहा.
मस्त कडक झाली.
हे पहा, हे पहा, आपले कोळंबी झाली आहे. आणि आता आपण काढून घेऊ याच्यात.
हे पहा आपले कोळंबी तळली गेली. आता मी सुरमई तळते. हे पहा रवा लावून बरं का, रवा लावलेला आहे मी. मी सुरमई तळायला ठेवलेली आहे ताव्यावर. आणि हा मातीचा जो तावा आहे ना आपला, आपण तुम्ही कोणताही फिश घेऊ शकता, कारण लटकत नाही बरं का. कारण मी पहिल्यांदाच घेतला हा तावा, म्हणून मी तुम्हाला म्हणते. हे पहा काहीच नाही लटकत खाली. हे पहा तुम्हाला काढून दाखवते. हे पहा एवढंसं पण नाही लटकत. जसं आपला नेरेलिपचे तावे असताना, पण त्याच्यापेक्षा मला हा तावा खूप आवडला मातीचा. आता आपण साईज पलटून घेऊ. हे पहा मस्तपैकी. हे पहा किती भारी तळला जातोय,
आणि ते चिटकत नाही, कुरकुरीत आहे मस्त तळे.
चिटकत नाही. हे मेन गोष्ट म्हणजे कुरकुरीत आहे. हे पहा किती भारी आहे. हे पहा आपले सुरमई तळली गेली. आता आपण काढून घ्यायची ती एक एक मस्त. आणि तुम्हाला आवडले तर नक्की सबस्क्राईब करा आणि कसे झाले ते पण मला कमेंटमध्ये सांगा. हे बघा आपली कोळंबी पण झाली आणि सुरमई पण झालेला आहे. आणि तुम्हाला कसा वाटला नक्की सबस्क्राईब करा. नवीन चॅनलवर असाल तर मला सबस्क्राईब करायचं विसरू नका. हे पहा शेअर.
चॅनलला लाईक, शेअर, कमेंट करा.